Raju Shetty यांनी बैलगाडीमध्ये बसून हजारो शेतकऱ्यांसह लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, हसन मुश्रीफ आणि धनंजय महाडिक हे देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे काँग्रेसचा एकही नेता यावेळी raju shetty यांच्या सोबत नव्हता.
मोठ्या शक्ती प्रदर्शनासह खासदार raju shetty आहेत ते लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरत बैलगाडीमधून जाऊन या ठिकाणी ते अर्ज भरत आहेत आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार raju shetty त्याचबरोबर देश कोल्हापूर जिल्ह्यातील सगळे शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. काय सांगाल तुम्ही शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरताय,
मी शक्ती प्रदर्शन केलेलं नाही, मी अर्ज अर्ज भरणार एवढं सांगितलं. हे आलेच सगळे, मी काय आणलेले नाही आहेत, आलेत त्याला मी काय करणार.
काय नेमका असूड ओढणार आहात या ठिकाणी?
सरकारला एवढंच सांगायचं आहे, मी फक्त अर्ज भरायला आलो तर एवढे लोक आलेत आणि मग नंतर काय होईल याचा फक्त विचार करा.
हे अर्ज भरण्याची मिरवणूक आहे की विजयाची मिरवणूक असं वातावरण निर्माण झालं, काय सांगाल?
निश्चितच शेतकऱ्याचा विश्वासघात त्यांनी ज्या पद्धतीने केलेला आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बरोबर त्यांचं वागणं आहे, त्याची ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे.
आघाडीचे नेते सगळे तुमच्या सोबत आता दिसत आहेत, कोण कोण या ठिकाणी दाखल झालेले आहेत?
निश्चितच, कारण संपूर्ण महाराष्ट्राच्या शिवारातून कमळ तणनाशक फवारून घालवायचा आहे आणि त्यामुळे आघाडीला बरोबर घेतलेला आहे.
तर आपण बघितलं की तणनाशक फवारून कमळ आहे ते घालवायचं आहे म्हणून सगळे आघाडीचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं मत खासदार raju shetty यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन सुनील काटकर सह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
सांगलीतल्या या जागेवरूनच काँग्रेसमध्ये खरं तर तिढा निर्माण झाला होता. त्यामुळेच raju shetty ज्या वेळेला उमेदवारी अर्ज भरायला जात होते तेव्हा काँग्रेसचा एकही नेता त्यांच्यासोबत नव्हता, मात्र राष्ट्रवादीचे नेते त्यांच्यासोबत होते. तसंच त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
Raju Shetty साहेब आहेत ते आता लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आहेत. बैलगाडीतून त्यांनी आता उमेदवारी अर्ज भरायला चालले आहेत आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, ही सगळी नेते मंडळी आहेत ती त्या गाडीमध्ये आहेत. जयंत पाटील आहेत, खासदार धनंजय महाडिक त्या ठिकाणी आहेत, हसन मुश्रीफ देखील या सगळ्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. एक मोठे शक्ती प्रदर्शन खासदार raju shetty यांच्याकडून सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील या ठिकाणी सगळे शेतकरी आहेत ते आलेले आहेत या अर्ज भरण्यासाठी आणि बैलगाडीतून हे सगळे नेते मंडळी आहेत ते कलेक्टर ऑफिसला जाणार आहेत आणि त्या ठिकाणी ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादीचे खासदार देखील उपस्थित आहेत, राष्ट्रवादीचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्या शक्ती प्रदर्शनाबरोबरच आता खासदार raju shetty आहेत ते लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आहे ते भरणार आहेत. कॅमेरामॅन सुनील काटकर सह Vijay Kesarkar, T V nine Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.